पावसानं उघडीप दिल्यानं कोल्हापूर जिल्ह्यात शेतीच्या मशागती आणि पेरणीच्या कामाला सुरुवात झाली आहे. सध्या जिल्ह्यात भात, सोयाबीन यासह खरीप पिकाची पेरणी सुरू झाली आहे. मृग नक्षत्राला सुरुवात झाली की शेतकरी पेरणीसाठी तयार करायला सुरुवात करतो. मृगाच्या पावसाच्या आधी कोकणात शेतीच्या कामाला सुरुवात होते. शेतात आजूबाजूच्या परिसरातील पालापाचोळा गोळा करून मळीत म्हणजेच कोपऱ्यांची भाजावळ केली जाते. शेतकऱ्यांनी नांगर इतर अवजारांची दुरुस्ती करून पुढील कामाला सुरुवात केली. सध्या ठिकठिकाणी शेतात मशागत करून शेतकरी पावसाच्या प्रतीक्षेत आहेत. काही ठिकाणी पालापाचोळा गोळा करून शेत स्वच्छ करून घेतलं जात आहे. याचा आढावा घेतलाय TV NXT MARATHIच्या ऐश्वर्या पाटील यांनी.
माझं नाव पुंडलिक बाजीराव पाटील, राहणार शिंदेवाडी, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर. मी एक प्रगतशील शेतकरी असून पावसाळ्याचं आता मृग नक्षत्र निघालेले आहेत, तरी शेतीची मशागतीची कामे आता करण्यात चालू आहे. आम्ही सरी पिका सरी काढून त्या भुईमुगाचे पीक घेतो, इतर आंतरपिके घेत आहे. तरी आता पावसाळ्यात चालू लागून शेतकरी सगळा शेतीच्या कामात मग्न झालेला आहे.
माझे नाव रोहित पुंडलिक पाटील. मी शिंदेवाडी गावचा रहिवासी आहे. मी आज मिर मिरज चालू झाल्यामुळे शेती शेतीसाठी म्हणजे पिके घेण्यासाठी श जमीन तयार करत आहे. भात, भुईमुग आणि भेंडीसाठी शेती शेती तयार करत आहे. आम्ही सरी पद्धतीने शेती करतो. त्यामध्ये आम्ही भुईमुग पीक व त्या आंतरपीकही घेतो.